शिवराय यांना प्रथम अभिवादन करतो. आणि एकोणतीस तारखेला जी Antarvali sarati इथे मिटिंग आहे त्या मिटिंगच्या संदर्भामध्ये आपल्या सर्वांची या ठिकाणी जी संभाजीनगर जिल्ह्याची किंवा संभाजीनगर शहराची ही जी मिटिंग या ठिकाणी बोलवलेली आहे खऱ्या अर्थानं मी एका कार्यक्रमामध्ये या ठिकाणी आलो होतो. परंतु आपले सगळे मराठा बांधव या ठिकाणी एकत्र जमलेत आणि ते सुद्धा आरक्षणासाठी स्वतःच्या हक्कासाठी लढत आहेत तर त्यांना कुठेतरी आपण पाठिंबा दिला पाहिजे या एका हेतूने मी या ठिकाणी आलो आहे. बांधवांनो आपल्याला कदाचित माहिती नसेल किंवा असेल परंतु Manoj भाऊंसाठी आम्ही सुद्धा विदर्भातनं चांगल्या कारण विदर्भामध्ये आता इथं प्रदीप दादा बिल्लोरे आमचे आहेत तर सरासरी विदर्भामध्ये अठ्ठ्याण्णव टक्क्याच्या वर लोक हे मराठा समाजाचे लोक हे ओबीसी मध्ये आहेत. परंतु जेवढ्याही मराठा समाजाच्या मिटिंग किंवा जेवढ्याही मराठा समाजाच्या सभा आपल्या विदर्भामध्ये झाल्या त्या सभा मराठवाड्याच्या तोडीस तोड झालेल्या आहेत. तिकडे आरक्षण असताना सुद्धा फक्त आपल्या बांधवांना कुठेतरी इकडे सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी सुद्धा आमची सर्व मंडळी कायम तत्पर तुमच्यासोबत असतात. आणि कित्येक सभामध्ये मी या ठिकाणी माझे मत सुद्धा त्या ठिकाणी Antarvali sarati येथे सुद्धा मांडलेले आहेत. काय की सरकार गोंधळलेलं आहे. आणि गोंधळलेलं गोंधळलं म्हणण्यापेक्षा गोंधळल्याचं नाटक करत आहे. आणि काही लोकांना फक्त उभं करून सोडून द्यायचं काम या ठिकाणी लोकांकडं सत्तेतल्या लोकांकडं चाललेलं आहे. कारण आम्ही कुणाच्या ताटातलं मागत नाही. मराठा समाज कोणाला जर राजर्षी शाहू महाराजांनी आरक्षणच आणलं नसतं तर तुम्हाला काय असतं? आज ज्या समाजानं तुम्हाला सोन्या चांदीच्या ताटामध्ये जेव घातलेलं आहे त्याला तुम्ही अल्युमिनियमच्या ताटातले घास देण्याची सुद्धा तयारी ठेवत नाही. हे हा कुठला स्वार्थ आहे? एकीकडे म्हणायचं की आपण सगळे भारतातले लोक सगळे सारखे आहोत. आणि आरक्षण देताना ज्या माणसाने आरक्षण दिलं हे मराठा समाज सुद्धा आरक्षणामध्ये होता. आजही महाराष्ट्रामध्ये जवळपास माझ्या मते साठ टक्के मराठा हे चाळीस पन्नास टक्क्याच्या तरी वर किमान आज आरक्षणामध्ये. आज मराठवाड्यात जर तुमचा काही संबंध नाही तर कुणबीच्या नोंदी का निघाल्या? तुमच्या रेकॉर्डला कुणबी हा शब्द का आला? आज आपल्या किशोर भाऊनी तर मागं मोठं मराठवाड्यामधले की ज्या राज्यामध्ये अगोदर जे गोष्टी निजामाच्या काळामध्ये तुम्हाला आरक्षण होतं मग आता का नाही? अशा अनेक अभ्यासपूर्ण गोष्टी सुद्धा त्यामध्ये आहेत. आणि हे करत असताना तुम्ही सुद्धा तुकाराम महाराजांनी एका ठिकाणी म्हटलेलं होतं की बरे झालं देवा कुणबी झालो नाहीतर दंबे मेलो असतो. आपल्या समाजामध्ये मराठा समाजामध्ये Patil देशमुख Raje ह्या ज्या मोठमोठे स्तर जे नौ नोकरशाहीचे जे स्तर होते ज्यामध्ये वरच्या लेवलवर आपण कलेक्शन करून वर पाठवायची जी प्रथा होती त्यामध्ये या गोष्टी होत्या. परंतु हे होत असताना कुणबी हा शब्द हा आपला मराठा बांधव जो शेतीमध्ये कुणबी खाकणारा माणूस कुणबी करणारा माणूस हा शेतकरी होता. आणि आज माझ्या मते महाराष्ट्रामध्ये आता तरी मोठ्या प्रमाणावर शेती करण्याचं काम मराठा समाज करतो. त्यामुळं ह्याला काही असं मोठी गोष्ट नाही की जिथं आता आमच्या मुली इकडे येऊन कुणबी कुणबी असलेल्या मुली इकडे येऊन सभापती होत आहेत मराठवाड्यामध्ये जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होत आहेत पंचायत समितीचा सभापती होत आहेत नगर परिषदेमध्ये महानगरपालिकेमध्ये पद भूषवत आहेत. तिकडल्या मुली त्या त्यांचे तुमच्या आमच्यावर सोयी संबंध होऊ शकतात. तर आरक्षणाचा विषय पुढे येत नाही परंतु मुद्दाम डोळ्यावर झापड याने लावून ठेवलेलं आहे आणि कुणाला तरी मांजराच्या गळ्यात कोण घंटी बांधेल हाही एक मोठा प्रयोग आहे. तरी असलं तरी माझं असं मत आहे की कुणाला तरी या गोष्टीला समोर जावं लागेल. कोर्टाच्या खोट्या आज आमचा सोमनाथ राऊत आमचे जे आहेत सोलापूरचे त्यांनी या कोर्टात जे तोंड मारणारे लोक त्यांचं तोंड सुद्धा काळं केलेले तुम्हाला माहिती असेल. आता ज्यावेळेस लोक प्रेमाने मिळत नाही ज्यावेळेस हक्काने हक्क वारंवार मागून सुद्धा मिळत नाही त्यावेळेस भांडून हक्क मागून घ्यावा लागतो. आज ती परिस्थिती थोड्या बहुत का होईना प्रमाणात त्या परिस्थितीला आपल्याला समोर जावं लागत आहे असं मला वाटतंय. आणि आपण कायम शांततेचा मार्ग हा फक्त आपल्या लोकांनी एवढे मोठे आरक्षणाचे मोर्चे काढले एवढे मोठे मोठे मोर्चे काढले. एकही गावामध्ये तुमच्या संभाजीनगरमधच्या मोर्चानंतर एकही बिसलरीची बॉटल रिकामी नव्हती. कुठं रस्त्यावर घाण नव्हती कुठं थुकलेले लोक नव्हते कुठं बारमध्ये धिंगाणा करणारे लोक नव्हते. एवढ्या शांततेत आपण मोर्चे या ठिकाणी काढले कारण आम्हाला सिंदखेड राजावाल्यांना जालना आणि संभाजीनगर एकदम घर अंगण असल्यासारखं आहे. तर आम्ही तुमच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये इथं असतो. तर किमान पुढं लीड नाही घेतला तरी बाजूला कुठून तरी बघत असतो की आपला काय समाजाचा कार्यक्रम चाललेला आहे. कारण समाजाबद्दल प्रेम असणारे मंडळी आम्ही आहोत. तरी असो आज अतिशय चांगली मागणी घेऊन मनोजदादा Jarange पुढे जात आहेत. एक निष्प्रभ काम करणारा व्यक्ती म्हणून त्यांच्यावर बघितलं जातं. आजच्या जगामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर आजच्या या युगामध्ये आपल्या समाजामध्ये एवढं मराठा समाजानं किंवा इतर समाजाने सुद्धा प्रेम करणारा माणूस मला वाटत नाही की एवढा मोठा कोणी झालेला आहे. निश्चितच समाजाने त्यांच्यावर खूप मोठं प्रेम केलंय. त्यामुळे त्यांच्यावर सुद्धा मोठी जबाबदारी त्या ठिकाणी आहे. ज्यावेळेस आपण एक एकतर्फी समाज ज्यावेळेस प्रेम करतो त्यावेळेस त्या पद्धतीनं त्यांचं सुद्धा काम आहे. कोणत्याही आज कोणत्याही मिटिंगला कोणाच्या आत जाऊन कुठं इंटरनल मिटिंग घेतल्या नाही ज्या गोष्टी झाल्या त्या सगळ्या त्यांनी मीडिया समोरच करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. आज त्यांच्या या कार्याला मी माझ्या आमच्या विदर्भाच्या सर्व मराठा सभा बांधवांच्या वतीनं शुभेच्छा देतो खास करून जिजाऊच्या माहेरच्या वतीनं त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. तुम्ही सर्वजण त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे राहा आणि आम्हाला सुद्धा ज्यावेळेस वेळ मिळेल वेळ आपल्याला लागेल त्यावेळेस आम्ही सुद्धा तिकडनं विदर्भातनं सगळे आम्ही तुमच्यासोबत राहू. एवढंच आश्वासित या ठिकाणी करतो आणि जास्तीचं न बोलता आपला वेळ न घेता या ठिकाणी थांबतो. आपली मिटिंग आपण पूर्वीप्रमाणे चालू ठेवावी एवढी विनंती करून या ठिकाणी थांबवून आपल्या सर्वांना या आरक्षणासाठी ज्या काही भविष्यातले आपले जे काही युद्ध म्हणता येईल तेवढ्या याच्यामध्ये आम्ही तुमच्यासोबत आहे एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ जय शिवराय.